मराठ्यांच्या आरमाराची राजधानी, मराठ्यांच्या इतिहासातला एक महत्त्वाचं व्यापारी बंदर, सळसळत्या लाटांशी स्पर्धा करणारी तटबंदी, नुसत्या दर्शनानेच शत्रूला धडकी भरवणारे 27 बुरुज, शिवछत्रपतींच्या कल्पनेने साकारलेली गोमुखी द्वाररचना, याची काही गुप्त रहस्ये आजही साद घालतात. या दुर्गाला सात सागराची आपण सफर करूया विजयदुर्गाची. जय शिवराय. मित्रांनो, विजयदुर्गावर आल्यानंतर आपल्याला गडाच्या समोरच एक पायवाट पाहायला मिळते. ही थेट मारुती मंदिराजवळ नेऊन पोहोचवते. तत्पूर्वी गडावर जायला तीन मार्ग आहेत. दोन मार्ग कालांतराने झालेले आहेत आणि एक मुख्य मार्ग आपल्याला महादरवाजाचा पाहायला मिळतो. तो म्हणजे आपल्याला याच रस्त्याने उजव्या बाजूने तटबंदीच्या दिशेने सरळ सरळ पुढे चालत जायचं आहे. हा दुसरा मार्ग, हा सुद्धा आपल्याला मारुती मंदिरापर्यंत पोहोचवतो. इथून पण आपल्याला पुन्हा पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर भगवा ध्वज दिसेल. त्याच्या बाजूला डाव्या हाताला आपल्याला गडाचं मुख्य प्रवेशद्वार पाहायला मिळेल. हा आहे गडाचं मुख्य प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारातूनच आपण गडात प्रवेश करूया आणि गडाच्या वास्तू आणि इतिहासाबद्दल पुरेपूर आपण माहिती करून घेऊया. 12व्या शतकापासून अनेक राजवटी पाहिलेला हा किल्ला 17व्या शतकात मराठ्यांच्या आरमाराचे प्रमुख केंद्र होता.
जय शिवराय मित्रांनो, मी Trekker Krishna बागडे. आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध असा विजयदुर्ग या किल्ल्यासाठी आपण आलेलो आहोत.
गडात प्रवेश केल्यानंतर आपल्याला डाव्या हाताला मारुतीचं सुबक मंदिर पाहायला मिळतं. हे सुद्धा तितकंच वैभवशाली आणि प्राचीन. जेव्हापासून छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची बांधणी केली तेव्हापासूनचं हे मंदिर. येथून आपण बजरंगबलीचं दर्शन घेऊन पुन्हा आपण उजव्या दिशेने गडात प्रवेश करायचा आहे. विजयदुर्गच्या पश्चिमेला समुद्राखाली एक आश्चर्य म्हणजेच नैसर्गिक भिंत आहे. मराठ्यांना या भिंतीची माहिती होती. किल्ल्याजवळ युद्धाची जहाजं आल्यास त्यांचा तळ भिंतीला आपटून त्या नष्ट व्हायच्या. नितांत सुंदर भौगोलिक व ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेला आणि विविध घटनांचा साक्षीदार असलेला विजयदुर्ग आजही आपले गतवैभव अवशेष अंगा खांद्यावर बाळगत आहे.
तर मित्रांनो, आता आपण जो क्रॉस केला तो आहे जिबीचा दरवाजा. जिबीचा दरवाजा म्हणजे काय, जो प्रमुख मुख्य दरवाजा आहे त्याला संरक्षणार्थ एक भिंत बांधली जाते. त्या भिंतीला एक छोटा दरवाजा दिला जातो, त्याला म्हणतात जिबेचा दरवाजा. या जिबेच्या दरवाजावर कुठलेही शिल्प कुठलेही काही आपल्याला पाहायला मिळत नाही. आपण आता ते संरक्षणासाठी बांधलेलं आहे. आता मेन दरवाजा आपण पुढे पाहणार आहे, किल्ल्याचा मुख्य दरवाजा. अशा या दरवाजाच्या पाहण्याच्या आधी आपण या आजूबाजूला आहे ना या सगळ्या मारजंग्या बघून घेऊ. याच्याच बाजूला ही दुहेरी तटबंदी, या किल्ल्याला एक तटबंदी खालच्या बाजूने आपण बघितली, ही बघा ही एक तटबंदी होती. त्यानंतर ह्या ज्या जंग्या आहेत ह्या मारजंग्या आहेत, पूर्ण समुद्राच्या खाडीवर, या खाडीवर बघा, हे बघा पूर्ण चारही बाजूला लक्ष ठेवण्यासाठी या ज्या ज्या डायरेक्शनला बोट येऊ शकते शत्रूची त्या हिशोबाने या ठिकाणी जंग्या दिलेल्या आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता या किल्ल्यावर हे जे काही डाग दिसत आहेत, व्हाईट व्हाईट या तटबंदीवर पूर्ण डाग दिसत आहेत, हे इंग्रजांनी ज्यावेळेस या किल्ल्यावर आक्रमण केलं त्यावेळेस या समुद्रातून तोफांचा मारा केलेला आहे. या तटबंदीवर पूर्ण तोफांचा मारा केलेला आहे. तर हे ते तोफांच्या गोळे, तोफ गोळ्यांचे डाग आहेत. तरी ही तटबंदी आज कशी साबूत आहे. आणि हे डाग नाही, ते बोलतात ना एखाद्या वीर लढायाला एखादा तलवारीचा घाव असा दागिन्यासारखा असतो, त्याचप्रमाणे या विजयदुर्गला या तटबंदीवर हे जे डाग आहेत हे एक दागिन्यासारखेच आहेत. अशा प्रकारे आता आपण महादरवाजाकडे जायचं आहे इकडनं. मित्रांनो, महादरवाजाकडे जात असताना आहे ना आपल्याला हे बघा, याला म्हणतात फांजी. ही जी मुख्य जागा आहे या ठिकाणी तोफ ठेवली जायची, मोठी तोफ. आणि ही आहे जंगी, ही आहे मारजंगी. कारण या ठिकाणीच या जंगेतून हे बघा समुद्र पूर्णपणे समोर कुठला जहाज असेल त्याच्यावर या तोफेने मारा केला जायचा त्यावेळेस. ही तटबंदी काही दिवसापूर्वी ढासळलेली होती, आता तिचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे, ती पुढे दाखवतो तुम्हाला. तत्पूर्वी आपण पहिले आहे ना महादरवाजाकडे जाऊया. मित्रांनो, हीच ती तटबंदी. या दोन ज्या भिंती दिसतात ना आपल्याला, या मागच्या काही काळात पूर्णपणे ही तटबंदी ढासळलेली होती. जे लाल दगड दिसतो आपल्याला हा पुन्हा सुस्थितीत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल प्रशासनाचे आभार. आणि आता आपण पुन्हा ही तटबंदी पाहण्यासाठी खाली आलो होतो, आता इथूनच परत वरती जायचं आहे.
विजयदुर्गाचा काही इतिहास मी आपल्यासमोर ठेवणार आहे. त्यापूर्वी आपल्या मराठमोळ्या चॅनलला मित्रपरिवारात शेअर करा आणि या दुर्गाचा इतिहास आपल्याला नक्की आवडेल. जय शिवराय. आपण हनुमान दरवाजा क्रॉस केला, त्यानंतर जिभेचा दरवाजा लागला आणि पुढे आल्यानंतर आता आपण पोहोचतोय यशवंत महादरवाजापर्यंत. या दरवाजाचं नाव यशवंत का हे आपण पुढे जाणून घेऊ. तत्पूर्वी या ठिकाणी असलेली ही गोमुखी द्वाररचना शिवछत्रपतींच्या कल्पनेतून साकार झालेली. आता आपण मुख्य दरवाजाच्या अगदी समोर आहोत, तरीही आपल्याला दरवाजा दिसत नाही. ही छत्रपती शिवाजी महाराजांची संकल्पना, गडावर अगदी शत्रू जवळ जरी आला तरीही त्याला दरवाजा दिसू नये आणि डायरेक्ट दरवाजावर मारा करता येऊ नये म्हणून ही छत्रपती शिवाजी महाराजांनी अस्तित्वात आणलेली गोमुखी रचना किल्ल्याला बलाढ्य बनवण्याचं काम करते. हे जे आपण वरती पाहत आहोत छोटे छोटे होल, ते आहेत जंग्या. यातूनच उकळतं तेल, शिसं, निखारे हे टाकले जायचे. जेव्हा शत्रू आक्रमण करत असेल त्यावेळेस हे सर्व काही या जंग्यांमधून टाकलं जायचं. आता आपण शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या विजयदुर्गावर प्रवेश करत आहोत. या ठिकाणचं हे जे महाद्वार आहे हे अगदी प्राचीन असून ते भग्नावस्थेत पाहायला मिळतं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता मेन तुम्हाला दाखवायचं होतं ते हे बघा, दरवाजा बंद असेल, समोरून शत्रू आक्रमण करत असेल त्यावेळेस दरवाजा हत्तीने किंवा मोठ्या ओंडक्याने तोडला जायचा. तर किल्ल्याच्या रचना बघा कशी, गोमुखी आकार पद्धत, त्यामुळे सहज 4-5 जणांना जे काही सैनिक असेल त्यांना ओंडका घेऊन धावत यायला हा स्पेस खूप कमी आहे. बघितला का, हा खूप कमी आहे त्याच्यामुळं. आणि पायऱ्या हे सेम आकारात नाहीत, ही मोठी आहे, ती छोटी आहे, ती छोटी आहे, पुन्हा एक मोठी आहे, अशा या पायऱ्या आहेत. आणि या दरवाजाला सपोर्ट देण्यासाठी एक मोठा ओंडका टाकला जायचा. एक मिनटं, हा बघा, इथून आरपार पूर्ण ओंडका यायचा. तर या बाजूला इथे बघा, हे बघ स्क्वेअर आहे इथं पण, तर इथे अडकवून या दरवाजाला एकदम 10 पट मजबूती त्या ओंडक्यामुळे मिळायची. अशा पद्धतीचं आहे. आणि अजून एक तुम्हाला जो काही मारा झालेला आहे समुद्रावरून तोफांचा, त्याचे तोफगोळे बघा या इथपर्यंत झालेले आहेत. इथून पुढे आल्यावरच तुम्हाला दरवाजा दिसतोय किल्ल्याचा. आणि शत्रू कितीही असू दे इथं, ह्या मारजंग्या, ह्या ज्या काही जंग्या आहेत, ह्या उकळतं तेल, उकळतं पाणी, कोळसा, जे काय निखारे असायचे ते टाकले जायचे. म्हणजे हा मी जिथं उभा आहे त्या ठिकाणी समजा शत्रू उभा आहे तर समोरून एवढं सगळं येतंय, तो काय थांबणार आहे याचा?
आता आपण आहे पुन्हा आपण किल्ल्यात प्रवेश करू. किल्ल्यात जे काही वास्तू आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. आपण किल्ल्यात आलो आहे. किल्ल्याच्या दरवाजात आल्यानंतर मोठमोठ्या देवड्या आपल्याला पाहायला मिळतात. देवड्या म्हणजे काय, तर नॉर्मल आहे की आपल्या जे काही किल्ल्याचे सैनिक होते, रक्षक होते, त्यांच्यासाठी राहण्याचं हे ठिकाण. तर पुन्हा आत आल्यानंतर आहे आपल्याला, आपण इकडनं सुरुवात करूया. हे बघा, किल्ल्यावरचा जो काही पाणी होता तो पाणी काढण्यासाठी तुम्हाला दाखवलं ते या ठिकाणी. आणि या ठिकाणी आहे खलबतखाना. खलबतखाना म्हणजे त्याचं पण काम बघा, गुप्त चर्चा करण्याचं ठिकाण. खलबतखान्याची भिंतच जवळजवळ 10 फुटाची भिंत आहे.
खलबतखान्यात वटवाघळांचा खूप मोठ्या प्रमाणात वावर पाहायला मिळतो. या ठिकाणी हे बैठकीचे ठिकाण आणि डाव्या आणि उजव्या बाजूला पुन्हा दोन दरवाजे दिलेले आहेत, जेणेकरून खलबतखान्यात कोण येतंय, चर्चा कोणाशी होते हे बाहेर असलेल्या पहारेकऱ्यांना सुद्धा कळता कामा नये. अशा पद्धतीने या खलबतखान्याला मुख्य तीन दरवाजे दिलेले आहेत. आता आपण याच दरवाजातून तटबंदीच्या दिशेने जंग्या आणि बाहेरचे जे काही तिहेरी तटबंदी आहे ती आपण पाहणार आहोत. कोल्हापूरचा शिलाहार राजा भोग याने इसवी सन 1993 ते इसवी सन 1206 या दरम्यान हा किल्ला बांधला. पुढे यादव, विजयनगर, बहामनी, आदिलशाही या राजवटींकडे हा किल्ला होता. इसवी सन 1664 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला व त्याचे नाव vijaydurg ठेवले. आणि खरोखर महाराजांनी जी काही तटबंदी बांधली, जे काही बुरुज बांधले, जे काही गोमुखी आकाराचा दरवाजा बांधला, त्यामुळे हा अजरामर विजयदुर्गच झाला. पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांनंतर सरखेल कान्होजी आंग्रे यांच्याकडे हा किल्ला होता.
मुख्य भूमिका, मुख्य काम होतं हे आहे मारजंगी, कारण त्या जिभेचा दरवाजा फोडून जर शत्रू आत आला तर या ठिकाणून त्याच्यावर मारा केला जायचा. हे बघा, इथून एका जंगीमध्ये 5 या ठिकाणी दिले, म्हणजे किती बलाढ्य ठेवण्याचं काम केलेलं आहे. हा आपण त्या पायऱ्या चढून वरती आलो ती जागा. आता पुन्हा आपण या बुरुजाला, या बुरुजावरती जाणार आहे आपण. बुरुजाला वेढा मारून आपण एक खालची तटबंदी कव्हर करतोय.
मराठ्यांच्या आरमाराचा तळ असलेला असा हा vijaydurg.
इसवी सन 1717मध्ये मराठ्यांनी इंग्रजांचे सक्सेस जहाज पकडून विजयदुर्गच्या बंदरात ठेवले होते. कान्होजींच्या समुद्रावरील वाढत्या प्रभावाने इंग्रजांचे धाबे दणाणले. इंग्रजांनी इसवी सन 1718मध्ये प्रचंड आरमारानिशी विजयदुर्गावर हल्ला चढवला, जो आपण खाली तटबंदीवरती तोफगोळे बघितले. पण किल्ल्यावरून रुद्राजी धुळपने तो हल्ला परतवून लावला. प्रचंड दारुगोळा आणि 200 सैनिकांचे प्राण गमावून इंग्रजांचे आरमार मुंबईला परत गेले. पुन्हा इसवी सन 1720मध्ये इंग्रज कॅप्टन ब्राऊनने अनेक लढाऊ जहाज विजयदुर्गावर हल्ला केला. त्याच्या ताफ्यात फार्म नावाचं प्रचंड युद्धनौका होती. तरीही इंग्रजांना हार पत्करावी लागली. मराठ्यांनी इंग्रजांचा पाठलाग चालू केल्यावर त्यांच्या हाती फार्म लागू नये म्हणून इंग्रजांनी ती युद्धनौका जाळून बुडवली. हे विजयदुर्गावर असलेलं एक बुरुजावर शिवलिंग.
आता आपण या बुरुजाजवळ आहे आणि आपण त्या बुरुजापर्यंत जाऊन आलो. समोरच आपल्याला बीच दिसतोय, विजयदुर्ग बीच. पुन्हा आपण आपल्याला त्या तटबंदीवरून जायचं आहे. तर या पायऱ्या उतरून आपल्याला या बाजूने आपण पहिले सर्वात आधी आहे ना तटबंदी एक्सप्लोअर करू, नंतर आपण खालच्या काय वास्तू आहेत त्या बघूया. आता इथे बघा स्पष्ट दिसतंय, हे जे काही खांब आहेत माझ्या बघता तुम्ही, हे जे काही खांब आहेत याच्यामध्ये लाकडी ओंडका, म्हणजे आपल्या भाषेत बोलायचं तर कडी, ती उभी केली जायची. त्या कडीवर पुन्हा आडव्या कड्या असायच्या. हा झाला वॉलचा सपोर्ट. आणि नंतर हे पूर्ण त्याच्या कड्यांच्या वरती आडव्या कड्या टाकल्या जायच्या, म्हणजे हा पूर्ण फ्लोअर झाला. त्याच्यानंतर वरती बघा तो सेकंड फ्लोअर, म्हणजे 1 2 3 मजली असं या बुरुजांचं काम आहे. जे कुठपर्यंत लक्ष ठेवू शकतो या ठिकाणी ते स्पष्ट दिसतंय. ही सुद्धा एक मारजंगी पकडा किंवा या ठिकाणी हा मारजंगीच असू शकते, कारण ही पूर्ण किल्ल्याची तटबंदी बघा खालची पहिली तटबंदी. चला आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, त्यामुळं गडाला पटापट एक्सप्लोर करू. मित्रांनो आता मी चाललो आहे या तटबंदीवरून, म्हणजे जेणेकरून आहे ना आपल्याला दोन्ही साईडचा परिसर, म्हणजे एका बाजूला समुद्र आणि एका बाजूला हे.
मित्रांनो, इसवी सन 1756 साली तुळाजी आंग्रेंविरुद्ध पेशवे आणि इंग्रजांनी एक आघाडी उघडली. पेशव्यांनी जमिनीवरून तर इंग्रजांनी पाण्यावरून हल्ला केला. या युद्धात मराठ्यांचे संपूर्ण आरमार आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं आणि नष्ट झालं. विजयदुर्ग किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. पेशव्यांनी झालेल्या तहात इंग्रजांनी बाणकोट किल्ल्याच्या बदल्यात विजयदुर्ग किल्ला पेशव्यांना दिला. पेशव्यांनी आनंदराव धुळपांची विजयदुर्गावर नेमणूक केली. इसवी सन 1878 मध्ये खग्रास सूर्यग्रहणाच्या वेळी शास्त्रज्ञ लॉकियर याने विजयदुर्गावर खास चौथरे बनवले व सूर्याचे निरीक्षण केले. त्यावेळी त्याला हेलियम वायूचा शोध या किल्ल्यावर लागला.
ही तिहेरी तटबंदी, ही 3 नंबरची तटबंदी आहे ना, ती आपण आता या ठिकाणी बघतोय. तर या तटबंदीच्या बाजूने जात असताना तिथे पण आपल्याला एक छोटासा हे दिसतंय टाक्यासारखं, आणि इकडे एक हौद आहे, म्हणजे आपल्या भाषेत म्हणायचं विहीर आहे. आता पुन्हा आपण तटबंदीवरती आहे आणि इथे उतरायला काही चान्स नाही आहे, त्यामुळं जे काय असेल ते मित्रांनो असंच बघा. बुरुजावर टोटल तटबंदीवर एका जंग्या बनवलेल्या आहे. आता आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट, हे बघा, ह्या तटबंदीला जे काही तटबंदी बांधता वेळेस जे काही हे जॉईंट्स आहेत, हे जॉईंटला जे मटेरियल वापरलं आहे, शिसं, डाळ, हे सगळं मिक्सचर करून त्या ठिकाणी ते बनवलं जायचं आणि मग त्याच्यावर दगड ठेवलं जायचं. त्यासाठी हा चुन्याचा घाणा, या नालीमध्ये चुना वगैरे सगळं मिक्स करून ते मिक्स केलं जायचं या चाका थ्रो. तर त्यासाठी हा चुन्याचा घाणा या ठिकाणी पाहायला मिळतो. कुठे तर समुद्रकिनारी म्हणजे बीचच्या बाजूला, आणि त्या हौद दाखवला ना त्याच्या बाजूला हा चुन्याचा घाणा आहे. मित्रांनो आलेत तर नक्की बघा या ठिकाणी. पुन्हा ती आपल्याला तिहेरी तटबंदी, ही दुसऱ्या तटबंदीवरून आपण चाललो आहे. तर या तटबंदीवर आहे ना जवळजवळ मध्ये एकही पायरी नाही खाली उतरायला, लांबपर्यंत पायऱ्या नाहीत.
हाय ब्लॉगर दादा, कृष्णा दादा हे.
हे इथे पण ही मार्जंगी. परेश भाऊ आपल्याला काही माहिती सांगणार आहेत.
महादरवाजा या किल्ल्याचा महादरवाजा आहे. शिवाजी महाराजांनी एक युद्धनीती म्हणून कुठल्याच किल्ल्यावर अशा प्रकारचे युद्धाच्या दृष्टिकोनातून बांधकाम बघायला मिळत नाही, या किल्ल्यावर ते बघायला मिळतं. हा तसा बघायला गेला तर जलदुर्ग पण आहे, तिन्ही बाजूनी पाणी आहे आणि एका बाजूनी त्याला जमीन आहे.
जमिनीचा वेढा.
परंतु महादरवाजाच्या अगदी समोर जवळजवळ 300 फूट लांब समुद्रामध्ये भिंत बांधलेली आहे
त्या कोण्यात रे,
अच्छा.
आणि त्या भिंतीची रुंदी त्याचा रिसर्च झाल्यानंतर 22 फूट रुंद ती भिंत
त्या कोण्यात सांगू. हा म्हणजे मध्ये आतमध्ये पडलाय
रुंद
आहे आणि पाण्यातल्या जमिनीपासून 15 फूट वर आहे, म्हणजे
ना, बेंड झालाय ना तिथं.
वर आहे
उंची तिची 15 फूट आहे.
म्हणजे.
आणि ज्या परकीय शत्रूंच्या बोटी होत्या त्या मोठ्या होत्या आणि त्या आल्यानंतर त्याला
हां,
तू इथं बसतो पहिले, मला एक काम
धडकायच्या, परंतु आपल्या जी तारवा होती ती एकदम वरच्या वर
बरोबर.
म्हणजे अशा तांगड्या दिसतील.
पाण्यावर तरंगायच्या, त्याच्यामुळे आपल्या बोटी फुटत नव्हत्या.
हां,
म्हणजे युद्धनीतीचा एक भाग म्हणून जी रचना कशी असायला पाहिजे, आणि अजूनही ती भिंत आपल्याला त्या पाण्यामध्ये आहे.
बरं. त्या ठिकाणी दूरदृष्टी
बऱ्याच जणांनी पाणडुबी टाकून ती बघितलेली आहे आणि प्रवाळ याच्यावर साठलेले आहेत, परंतु ती पट्टा तो दिसतो आणि त्याचं मोजमाप पण केलेलं आहे.
बघितलेली आहे. बरोबर. म्हणजे या ठिकाणी जर समजा शत्रूची बोट आलीच तर ती शत्रूची बोट डायरेक्ट बुरुजापर्यंत येत नव्हती.
हा
खाली एक भिंत आहे,
भिंत आहे, पण ती समोरच आहे, इथे सगळीकडे नाही, समोरच्या बाजूलाच आहे, इकडे नाही आहे.
ती समोरच्या बाजूला आहे. अच्छा. आणि या ठिकाणी त्यामुळं मारजंग्या दिलेल्या आहेत, कारण शत्रू जर वरती आला दोर टाकून तर या ठिकाणी त्याला या जंग्यांनी उकळतं तेल वगैरे.
मारता येत होतं. किंवा आता आणखी एक विशेष सांगतो तुम्हाला याचा एक इथे बघा जरा, या ठिकाणी मारजंग्या ज्या दोन जंग्या आहेत त्यांची एक उंची कमी जास्त केलेली.
हां,
या उंची कमी जास्त करण्याचं कारण काय, तर हा जवळचा टप्पा आहे आणि हा आहे तो लांबचा टप्पा आहे.
बरोबर बरोबर. लांबचा टप्पा आहे म्हणजे
म्हणजे किती विचार करून हे सगळं बांधकाम केलेलं आहे.
म्हणजे कदाचित या लक्ष ठेवायला आणि या खाली, हां, याचा वापर करायचा.
म्हणजे हा जवळ शत्रू आला तर याचा वापर करायचा, लांब शत्रू आहे तर याचा वापर करायचा, म्हणजे त्या उंचीचा वापर करून, हा टच असेल तर याचा वापर करायचा.
आणि जर अगदी बुरुजाला टच असेल तर यांचा वापर होता.
म्हणजे या सगळ्या गोष्टी किती नियोजन पद्धतीने केल्या आहेत.
किती विचारपूर्वक आणि किती नियोजन होतं त्या काळचं.
एकच काढला का?
मित्रांनो, आता आपण काय शिंदे बुरुज, हा आहे शिंदे बुरुज. आता आपण बघतोय हा समुद्र आणि किल्ल्याला त्या बुरुजापासून जवळजवळ आणि पूर्ण तिन्ही बाजूने पाण्याचा वेढा आहे. म्हणजे पहिले चारही बाजूने होता, पण कालांतराने त्याला भराव पडला किंवा भराव झाला. अशा प्रकारे हा किल्ला गिरिदुर्ग आणि जलदुर्ग, जसं परेश भाऊने आपल्याला सांगितलं, हा दोन्ही प्रकारात मोडला जातो. आता आपण इथूनच पुन्हा आपल्याला ही जी काय वास्तू आहे, ही वास्तू काय आहे, जवळजवळ सैनिकांसाठी राहण्याचा, आराम करायचं ठिकाण. कारण एवढ्या तापत्या उन्हात, भर पावसात, भर हिवाळ्यात सैनिक इथे पहारा देऊन होते त्या काळी. ह्या मारजंग्या बघा, इथे तोफा असायच्या. हा बुरुज आहे, महत्त्वाचा बुरुज, कारण या ठिकाणी शत्रूच्या बोटी खूप जवळपर्यंत यायच्या. आता आपल्याला तिकडे जायला रस्ता तर दिसत नाही, पण आपण आहे ना ह्या जंग्या बघून घेऊया.
किल्ल्याची तटबंदी, सेकंड तटबंदीच आपण करतोय. किल्ला बघायला प्रॉपर 1.5 तास दिला तरच किल्ला बघू शकता. आणि किल्ला जर जाणूनच घ्यायचा असेल तर अख्खं आयुष्य कमी पडेल या किल्ला बघण्यासाठी. किल्ला बघण्यापूर्वी किल्ले जाणून घ्या. किल्ल्याची एक एक पायरी, एक एक दगड आपल्याला इतिहास सांगतोय, राजाचा इतिहास, काय ते मावळे, काय ते एकनिष्ठा, काय ते त्यांचं शौर्य, हे जाणून घ्यायला हे फक्त पुस्तकात नाही तर आज आपल्याला जे काही आहेत त्यांना जपणं आणि त्यांचा इतिहास आत्मसात आणणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि हेच एवढं जरी केलं तरी महाराजांसाठी त्यांचे विचार आपण जागत ठेवू हे आपण गर्वाने सांगू शकतो. असंच आपण आता या तटबंदीवरूनच दुहेरी तटबंदी ही 2 नंबरची, म्हणजे जवळजवळ किल्ल्याला तसं आता परेभाऊने सांगितलं त्या याच्यानुसार ती चौथी तटबंदी जी समुद्राच्या पाण्यात बांधलेली जहाजांना अडवण्यासाठी. म्हणजे काय ते खरंच असे एक एक इतिहास असा जे काय उलगडा होतो तेव्हा आपल्याला कळतंय की महाराज या ठिकाणी त्यांची दूरदृष्टी काय होती, ती विचारसरणी काय होती आणि ते त्यांच्या ज्या लढाया त्यांनी केल्या त्या अजिंक्य का होत्या, त्या या विचारांमुळे, या दूरदृष्टीमुळेच. आता इथून आपल्याला पायऱ्या आहेत, कारण तसं बघितलं ना सिंधुदुर्ग किल्ला आपण करणार आहे लवकरच, पण बऱ्यापैकी त्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहे ना की ठिकठिकाणी समजा बुरुज आहेत, बुरुजाच्या बाजूला तू पुन्हा दोन दोन पायऱ्या दिलेल्या आहेत. आता ह्या पायऱ्या, आता ही उंची किती माहीत नाही, जरा उतरतो. आता मी या पायऱ्या ज्या उतरलो इथं आता पुन्हा खाली पायऱ्या नाहीत, पण आता एक उतरल्याचा फायदा एक आहे का इथे आपल्याला एक दरवाजा दिसला आहे आणि हा चोर दरवाजा किंवा धान्य कोठार आपण त्याचा उलगडा करू. पहिले उतरतो व्यवस्थित. बघा मित्रांनो, मी इथून उतरलो, हे बऱ्यापैकी एवढी उंच भिंत उतरून खाली आल्यानंतर आता हा दरवाजा आहे. आता हे पण आपण इथे पण वाचतोय, म्हणजे त्या काळी. आता तुम्हाला मी सांगतो की याचं मुख्य काम काय होतं. त्यापूर्वी आहे ना आपण हा दरवाजा पूर्ण बघा, मग समजायला पण सोपं जाईल. हे बघा, थेट आपण पोहोचतोय या ठिकाणी म्हणजे इथं डायरेक्ट आपल्याला समुद्रच आहे. ओके, आणि या ठिकाणी खोली पण भरपूर आहे. पण कोणत्या बोटी, फक्त जे काही किल्ल्यावर जे काही धान्य लागत होतं, जे काही आपल्या सैनिकांसाठी राहण्यासाठी जगण्यासाठी जे काही धान्य, अन्न, वस्त्र, निवारा जे काही होतं ते लागत होतं, त्यासाठी या बोटी आपल्याला इथपर्यंत येत होत्या. आणि येथूनच ते जो काही माल होता तो, ही जागा बघ एवढीशी जागा बघा, एक माणूस जेमतेम पास होईल. येथून आहे ना आपण वरती जातोय, म्हणजे ते सगळं धान्य इथून वरती यायचं. ओके, ते वरती आल्यानंतर हे जे आहे हे धान्य कोठार आहे. आता इथे आहे ना आपल्याकडे लाईट्स वगैरे नाही, पण जवळजवळ मला माझ्या डोळ्यांनी दिसतंय जवळजवळ 50 फूट लांब आहे छप्पर वगैरे सर्व काही, दगडी छप्पर, हे धान्य कोठार आहे. आता हे धान्य कोठार बघून झाल्यानंतर पुन्हा तिथं एक ती पण महत्त्वाची वस्तू, इतकी महत्त्वाची की किल्ला ज्या हिमतीवर लढवला जातो, ज्या गोष्टीवर किल्ला टिकून राहतो, अजिंक्य राहतो, ती गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे समजलं असेल तुम्हाला, दारुगोळा कोठार. या दारुगोळा कोठारात आहे ना ते इथे बनवलं आहे, म्हणजे जे काय होतं ते या ठिकाणी ठेवलं जायचं. इथे प्रशस्त उजेड आहे आणि ही रूम छोटीच असते. आता हे दारुगोळा कोठार, त्याचं जे छप्पर असतं नेहमीच दगडात बांधलेलं छप्पर. त्याच्या मागेही कारण आहे की जर त्याच्यावरती एखादा तोफेचा गोळा पडला आणि ते जर लाकडी किंवा कौलारू छप्पर असेल तर ते नक्कीच दारुगोळा तो आतमध्ये पडून सगळ्या दारूचा विस्फोट होणार. त्या दृष्टिकोनातून हे जे काही दगडाचं छप्पर हे त्यासाठी बांधलं जायचं. तर माझी चांगली दमछाक झालेली आहे, वेळ आहे कमी, त्यामुळं आम्ही हे बघा कसं हे त्या धान्य कोठाराला केलं छप्पर, ते बघा आजही अजून ते कसं दाद देऊन सांगतंय. या ही ती एक निष्ठा. आता अशा प्रकारे आपण पुन्हा महादरवाजापर्यंत जातोय, पण त्यापूर्वी इथे अजून एक ठिकाण दिसतंय आपल्याला, कदाचित ते सुद्धा एक धान्य गोळा, सॉरी धान्य नाही, दारुगोळा कोठारच असावं, कारण त्याचं छप्परसुद्धा तसंच आपण ज्या सारखं पाहिलं तसंच एक छप्पर याला दिसतंय. पूर्ण दगडावर छप्पर. आता इकडे पण एक दरवाजा आहे, तो आपण बघणार आहे. हां, हे सुद्धा मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे दारुगोळा कोठार, म्हणजे जे काही तोप गोळ्यांसाठी लागणारी दारू होती ते ठेवण्याचं ठिकाण. हे बघा, हे पण बरंच जवळजवळ 30 बाय 15चं ही पूर्ण टोटल रूम आहे. आणि समोरच आपण पाहतोय ही जी काही राज सदर, म्हणजे ज्या ठिकाणी राजे राजवाडे राहत होते ते. आणि हे आहे भुयार. भुयार म्हणजे जवळजवळ चोर दरवाजा म्हटलं जातो ना त्या प्रकारचं हे, पण असं नाही आहे. भुयार का नाव दिलं आता भुयार नसावं हे. हे आहे अगदी महत्त्वाचा बुरुज. अगदी महत्त्वाचा म्हणजे कसं, बाजूलाच आपल्याला महादरवाजा आहे आणि या बुरुजावर आल्यानंतर इथे चढायला जागा बघा, जसं जसं वरती जाल जेमतेम एक माणूस क्रॉस होईल. आणि आल्यावर आपल्याला हा बलाढ्य बुरुज दिसतोय आणि त्याच्याच बाजूला हा महादरवाजा दिसतोय. म्हणजे जर शत्रू इथून आला, याची तू पहिले रचना समजून घ्या. शत्रू इथून आला, हे दगड बघा, हे इंटरलॉक पद्धत, पण पद्धत अशी आहे, शत्रू इथून वरती चढला आणि त्याला इथून किल्ल्यात प्रवेश भेटतोय. तर आपल्याला वाटतंय, आपलं म्हणजे किल्ल्यावर जे सैनिक आहेत त्यांना वाटतंय का आपण आता हा बुरुज हारलोय, तर ते आतमध्ये जाणार. या दगडांपैकी, हे दगड बघा आधी, या दगडांपैकी एक दगड ते काढणार.